श्री शिवाय नमस्तुभ्यं, har har Mahadev, ओम गण गणपते नमः. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या aadhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच विश्वपती उमापती महाकालेश्वर यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक महिन्यात विनायक चतुर्थी आणि संकष्ट चतुर्थी दोन चतुर्थी येत असतात, पण आपण महिन्यातील एकच चतुर्थी करतो, ती म्हणजे संकष्टी चतुर्थी. आणि जी पंधरा दिवसाला विनायक चतुर्थी येते ती आपण करत नसतो, पण एखाद्या व्यक्ती तेही चतुर्थी करतात, व्रत करतात. तर आज आपण ती गणेशाचे विनायक चतुर्थीचे विशेष असे प्रभावशाली भगवान शंकराचे उपाय पाहणार आहोत. या दिवशी भगवान शिव आणि शिवलिंगाला अभिषेक केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. म्हणून विनायक चतुर्थी दिवशी भगवान शिवाची आराधना केली तर भगवान शिवाचा आशीर्वाद आणि श्री गणेशाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी सदैव राहील. नंबर एक, तुम्हाला व्यवसायात सातत्यपूर्ण प्रगती आणि सुख समृद्धी हवी असेल तर विनायक चतुर्थी दिवशी अकरा गाठी म्हणजे अकरा पेंड्यांची दुर्वा मनोभावे श्री गणेशाच्या मंदिरात अर्पण कराव्यात. त्यामुळे तुम्हाला व्यवसायात कोणतेही नुकसान होणार नाही आणि कोणत्याही कर्जाचा प्रकाराचा सामना करावा लागणार नाही. पण हा उपाय श्री गणेश मंदिरात जाऊनच करायचा आहे आणि मनोभावे श्रद्धापूर्वक ओम गण गणपते नमः या मंत्राचा अखंड जाप करायचा आहे. नंबर दोन, श्री गणेशाला एकवीस किंवा अकरा दुर्वा अर्पण करत असताना आवर्जून हा मंत्र म्हणावा. ओम गणाधिपाय नमः, ओम उमापुत्राय नमः, ओम विघ्ननाशाय नमः, ओम विघ्न विनायकाय नमः, ओम ईशपुत्राय नमः, ओम सर्वसिद्धिप्रदाय नमः, ओम एकदंताय नमः, ओम मूषकवाहनाय नमः. तर हा मंत्र आपल्याला घरातील गणेशाची मूर्ती आहे त्याच्यावर दुर्वा अर्पण करत असताना म्हणायचा आहे. नंबर तीन, विनायक चतुर्थी दिवशी म्हणजे ही पंधरा दिवसाची जी चतुर्थी आहे त्या दिवशी एकवीस दुर्वा, लाल फूल, गूळ, खोबरे गणेश मंदिरात जाणे जमत नसेल तर जे काही आपले देवघरात श्री गणेशाची मूर्ती आहे त्याच्यावरती हा उपाय केला तरीही चालतो. भगवान श्री गणेशाला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत समर्पित करावे. श्री गणेश हे बुद्धीचे देवता आहेत, म्हणून या दिवशी मुलांसाठी आवर्जून हा उपाय करावा. नंबर चार, एखाद्या व्यक्तीच्या घरात सतत वादविवाद, भांडणे, तंटे, कटकटी, पतीपत्नीमध्ये अबोला, वादविवाद यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होत असेल तर विनायक चतुर्थी दिवशी त्या व्यक्तीने एक लोटा जल, फक्त एक दुर्वा आणि एक लाल फूल देवादिदेव महादेवाच्या मंदिरात जिथे पूर्ण त्यांचा परिवार बसलेला आहे, म्हणजे श्री गणेश शंकराचा पूर्ण परिवार बसलेला आहे, अशा मंदिरात जाऊन श्री गणेशाला दुर्वा फूल स्पर्श करून शिवलिंगावरती मनोभावे दुर्वा फूल समर्पित करावे आणि एक एका शुद्ध गाईच्या तुपाच्या दिव्यामध्ये दोन वाती लावून शिवशक्ती या नामाने महादेवाच्या मंदिरात तसेच ओम गणगणपते नमः, ओम रिद्धी सध्या सिद्धी नमः, ओम कार्तिकेया नमः, ओम नमः शिवाय या मंत्राचा पाच दहा मिनिट बसून जप करावा. तुमच्या संसारातील सर्व संकटे दुःख दूर होऊन देवादिदेव महादेव सदैव तुमच्या पाठीशी असतील. नंबर पाच, महादेवाने पार्वतीला म्हटले होते, ज्यावेळेस मनुष्य रोगापासून ग्रस्त होईल, अति आजार होईल, तेव्हा तू फेकलेले कुंदुक नामाचे शस्त्र, ते शस्त्र श्री गणेशाच्या हातामध्ये आहे. त्याचे स्मरण करून कुंदकेश्वर नामाचे नाव घेऊन एक लोटा जल, त्यामध्ये लाल चंदन आणि एक दुर्वा टाकून भगवान शंकराच्या शिवलिंगावर समर्पित केले तर कितीही मोठा आजार असो, कितीही रोगग्रस्त असाल तर श्री गणेश हा विघ्न विघ्नहर्ता आहे, तर प्रत्येक आजारातून प्रत्येक वेदनेतून तो बाहेर काढेल. पण हा उपाय श्रद्धेने आणि विश्वासाने करायचा आहे. नंबर सहा, आपली मुलं अभ्यास करत नाहीत, आपलं काहीच ऐकत नाहीत, अभ्यासाला बसल्यानंतर उलट बोलतात, तर पिवळी मोहरीचे झाड असते, आपल्याला त्याची एकतीस पिवळी फुले घ्यायची आहेत, एकतीस बेलपत्र, एकतीस दुर्वा आणि एक लोटा जल, लाल किंवा पिवळे चंदन हे सर्व देवादिदेव महादेवाच्या मंदिरात घेऊन जायचे आहे. भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावर एक लोटा जल, शंकराचा परिवार आहे त्या पाचही ठिकाणी जल अर्पण करून गणेशाच्या स्थानावर दुर्वा, बेलपत्र, पिवळी फुले स्पर्श करून शिवलिंगावर शंभेश्वर महादेव या नामाचा जप करत मनोभावे अर्पण करावे. आपली मुलं आपलं सर्व ऐकतील आणि स्वतः अभ्यासाला बसतील. स्व अनुभव. नंबर सात, एखाद्या व्यक्ती खूप आजारी आहे, तो आजाराने खूप ग्रासलेला आहे किंवा काही ना काही संकट त्याच्या पाठीमागे लागलेले आहे, त्याला कुठला ना कुठला गलगंड चालू आहे, तर विनायक चतुर्थी दिवशी नवीन वाटी, आपल्याला घरची जुनी वाटी न घेता आपल्याला नवीनच वाटी एक घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये एक वाटी भरून हिरवे मूग, छोटासा गुळाचा तुकडा त्याच्यावर ठेवायचा आहे आणि पाच बेलपत्र त्याच्यावरती ठेवून उजव्या हातात जी वाटी घेऊन श्री गणेशाच्या मंदिरात आपल्याला जायचे आहे. जाताना मनात ओम गणगणपते नमः या मंत्राचा सतत जाप ठेवायचा. जो व्यक्ती आजारी आहे किंवा खूप त्रास देतो किंवा त्याला खूप संकट येतात तर त्या व्यक्तीवरून एकवीस वेळा ती वाटी उतरवून घ्यायची आहे. म्हणजे आपण लहान मुलांची जशी दृष्ट काढतो त्या पद्धतीने आपल्याला त्या मुगाने भरलेल्या वाटीने उतरवून घ्यायचे आहे. आणि गणेशाच्या मंदिरात गेल्यानंतर गणेशाच्या हाताच्या ज उजव्या साईडला आणि आपल्या डाव्या साईडला अशा पद्धतीने त्या वाटीतील मूग, गूळ, बेलपत्र खाली पायाजवळ अर्पण करायचे आहे. आणि अर्पण करत असताना जो व्यक्ती आजारी आहे त्या व्यक्तीचे नाव आणि गोत्र बोलायचे आहे. श्री गणेशाला हृदयापासून मनोभावे प्रार्थना करायची आहे.
नंबर आठ, भगवान शिवशंकर माता पार्वतीला म्हणतात, एक पार्वती दिवसातून एकदा सरस्वती माता आपल्या मुखातून निघत असते. जो व्यक्ती दिवसभर आपले रडगाणे दुसऱ्याला सांगत असतो की मला हे दुःख आहे, ते दुःख आहे किंवा मला हा आजार आहे, तो आजार आहे, त्या व्यक्तीचे आयुष्यभर गाणे चालूच राहते, तो दुःखीच राहतो. या उलट जो व्यक्ती कितीही दुःखी असो, कितीही त्रास असो, तर तो म्हणतो की माझा देव माझ्या पाठीशी आहे आणि मी खूप आनंदी आहे, मी खूप सुखी आहे, मी कशाला टेन्शन घेऊ, तर त्याच्या आयुष्यात कधीच देवाधिदेव महादेव संकट, दुःख, त्रास येत येऊ देत नाही. तर नंबर नऊ, आपण गणेश चतुर्थीला किंवा विनायक चतुर्थीला, अंगारिक चतुर्थीला दिवसभर व्रत करून संध्याकाळी चंद्राची पूजा करतो आणि मगच उपवास सोडायला जातो. तर चंद्रदेवाची पूजा करताना आपल्याला हा उपाय करायचा आहे. एक लोटा जल, त्यामध्ये एक बेलपत्र, एक अखंड तांदूळ, एक गुळाचा तुकडा किंवा साखर, शक्यतो गुळच घ्यावा. हे सर्व मनोभावे भगवान शंकराचे सर्वश्रेष्ठ असे नाव चंद्रमौली आहे, या नामाचे स्मरण करून अर्पण करावे. चंद्रदेव आपल्याला आशीर्वाद देतात आणि प्रसन्नही होतात, आपली प्रत्येक मनोकामना पूर्ण करतात. नंबर दहा, विनायक चतुर्थी, संकष्टी चतुर्थी किंवा अंगारकी चतुर्थी या कुठल्याही चतुर्थीला आपल्याला हा प्रभावशाली उपाय करायचा आहे. तर आपली मुलं अभ्यास करत नाहीत, मुलांना पाहिजे तितकं यश मिळत नाही, सतत आजारी असतात, तर आजच्या दिवशी एक हळकुंड घेऊन जे सहाणं असतं म्हणजे दगडी पोळपाट असतं त्याच्यावरती पाणी टाकून ते हळकुंड उगाळून घ्यावे आणि त्या दिवशी मुलांना कपाळाला आणि गळ्याला एक टिकला लावावा. तो टिकला लावताना शंभेश्वर महादेवाचे तसेच ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करावा आणि त्या दिव त्या दिवसापासून मुलांना कपाळाला आणि गळ्याला टिकला लावून दुसरी चतुर्थी येईपर्यंत हा उपाय मनोभावे करा. तर बघा, जी तुमची मुलं हट्टीपणा करतात, डिप्रेशनमध्ये गेलेले आहेत, तर यातून ते नक्की बाहेर पडतील. नंबर अकरा, घरामध्ये सुखच नसेल, घरामध्ये शांतीच नसेल, घरात सतत कटकटी असतील तर एक लाल कापड घेऊन त्यामध्ये पाच लाल फुले, पूजेच्या गोल पाच सुपाऱ्या, पाच बेलपत्र हे सर्व लाल कपड्यावर ठेवून आपल्याला घराच्या मध्यभागी जो आपल्या घराचा केंद्रबिंदू असतो त्या ठिकाणी हे कापड ठेवून द्या. वस्तू त्याच्यावरती ठेवावा आणि त्याच्यावर हळद कुंकू अक्षदा मनोभावे अर्पण करावे. मनात श्री गणेशाचे नामस्मरण किंवा श्री महादेवाचे नामस्मरण ठेवावे आणि त्या कपड्याच्या गोलाकार तीन वेळा पाणी फिरवून न बोलता मनातल्या मनात श्री गणेशाला तुमची मनोकामना सांगायची आहे. त्या वस्त्राची आपल्याला पोटली बांधून घ्यायची आहे आणि श्री गणेशाला श्री गणेशाच्या मंदिरात कोणालाही न बोलता मनोभावे आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती बोलून तिथे अर्पण करून घ्यायचे आहे. ते तुमच्या घरात सुख शांती नक्की नांदेल. आपल्याला प्रत्येक उपाय करताना श्रद्धा आणि विश्वास ठेवूनच करायचा आहे आणि मनात प्रसन्नता, आत्मविश्वास ठेवून हा उपाय करायचा आहे. कुठलीही गोष्ट श्रद्धेने आणि विश्वासाने केली तरच ती पूर्ण होते. काही व्यक्ती काय करतात तर एक लोटा जल आणि उपायामध्ये जे काही साहित्य शिवलिंगावरती किंवा गणेशाच्या मंदिरात अर्पण करायला सांगितले आहे ते घेऊन जातात आणि फक्त अर्पण करून येतात. ते मनोभावे करत नाही, त्यामुळे त्यांची इच्छा पूर्ण होत नाही. असे म्हटले जाते की मनी नाही भाव देवा मला पाव. तर आपल्याला मनोभावे विश्वासाने विश्वास ठेवून ते उपाय महादेवाचे, श्री गणेशाचे करायचे आहेत. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये har har Mahadev ओम गण गणपते नमः टाईप करून आत्ता लगेच सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला लाईकही करा. har har Mahadev ओम गण गणपते नमः. धन्यवाद.